हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ladder. Ladderचा मराठीत अर्थ शिडी, उत्कर्षाचे साधन, ज्याच्या योगे आपला उत्कर्ष झाला त्यालाच लाथाडणे, आपल्या व्यवसायात अत्यंत वरच्या स्थानावर जाऊन पोचणे, विरून भोक पडणे किंवा फिसकणे होत आहे. Ladderला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He fell from the ladder. दुसरं वाक्य आहे, He climbed the social ladder. तिसरा वाक्य आहे, Can you hold the bottom of the ladder for me? चौथा वाक्य आहे, It is annoying when stockings ladder. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.